नमस्कार, एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला शहरातील डॉक्टर गणपतरावजी देशमुख महाविद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या संस्थेचे सचिव अ, शिंदे साहेब आपल्या सोबत आहेत. तर आज तीन दिवस अ, या कॉलेजमध्ये गॅदरिंगचा कार्यक्रम चालू आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे. आज शेवटचा काही क्षणाचा कार्यक्रम राहिलेला आहे. तर हा जो कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला, त्यानंतर एक संस्था चालक सचिव म्हणून सरांनी कशा प्रकारे नियोजन केलं, कसा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला आणि त्यांना त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या प्रोत्साहातून हा कार्यक्रम झालेला आहे. तर आपण त्यांच्याकडून हे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमच्या कॉलेजमध्ये तीन दिवस झाला हा गॅदरिंगचा कार्यक्रम चालू आहे आणि खूप उत्साहामध्ये पूर्ण कार्यक्रम पार पडलेला आहे.
हं.
तर तुमची याच्या पाठीमागचं कष्ट, प्रेरणा एक स- संस्था चालक म्हणून, सचिव म्हणून दिसतंय आम्हाला.
हं.
तर का म्हणजे कशा प्रकारे हे सर्व घडून आलं सर?
मागील तीन वर्षामध्ये कोरोना कालावधी असल्यामुळं महाविद्यालयाचं गॅदरिंग झालेलं नव्हतं आणि सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळा मंडळ संचलित गणपतराव डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय हे चालू आहे. आता याच्यामध्ये मागील तीन चार वर्षापासून हा स्नेहसंमेलन पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आम्हाला घेता आला नाही. तर या ठिकाणी विद्यार्थी, पालक यांच्या मागणीनुसार या ठिकाणी आम्ही हा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. याच्यामध्ये वेगळेपण असं आम्ही दाखवत आहोत की महाराष्ट्रामध्ये जी विविधता आहे आणि विविधतेने नटलेल्या या महाराष्ट्रामध्ये पारंपरिक वेशभूषा कशा पद्धतीनं सादर केल्या जातात ह्या आम्ही चौदा तारखेला जाहीर के हे दाखवल्या गेल्या. त्याचबरोबर पंधरा तारखेला फनी गेम्स विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, अभ्यासक्रमाबरोबर विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या एकंदरीत बदल असावा किंवा त्यांचं एकंदरीत जीवन हे आनंददायी असावं या दृष्टिकोनातून विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्या कलागुणाप्रमाणे ती ते सादरीकरण केलं. ते सादरीकरण करत असताना त्या ठिकाणी डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना आम्ही एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून देऊन त्यांच्या व्यक्तिमत्व गुणाला गुणाचा विकास करण्याच्या दृष्टीनं हा हे आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये साहित्यिक थोर असे विचारवंत साहित्यिक त्या ठिकाणी विश्वासराव पाटील यांना निमंत्रित केलेलं होतं आणि गरिबी गरिबीमध्ये जीवन कशा पद्धतीनं घडतं किंवा मी कशा पद्धतीनं घडलो हा संदेश विद्यार्थ्यांना देऊन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या दृष्टीनं त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि तिसऱ्या दिवसाचा हा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम सुद्धा आनंददायी अशा पद्धतीचा पार पडत आलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काम करणाऱ्या प्राध्यापकांनी, शिक्षकेतर सेवकांनी, प्राचार्यांनी, संस्थेनं या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीनं केलेला आहे.
सर धन्यवाद. आम्ही काय विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या तर त्यांचंही असं मत होतं की कॉलेजचा खूप आम्हाला सपोर्ट आहे आणि यावर्षी जो कार्यक्रम झाला ते आमच्यासाठी एक पर्वणीच होती, त्याबद्दल कॉलेजचं त्यांनी धन्यवादही व्यक्त केलं. सर तुम्ही आमच्याशी बोललात, तुम्ही मनमोकळेपणाने गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद सर.